शेहेचाळीसव्या आपल्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या भागाचे आणि महाराष्ट्र शासनाचे सन्माननीय मंत्री महोदय संजयजी बनसोडे साहेब, माननीय आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आणि आपल्या भागातील एक वडीलधारी नेतृत्व सन्माननीय राजेश्वरजी निटुरे साहेब, आपले अध्यक्ष सन्माननीय अंकुशजी माधव साहेब, माननीय रामभाऊजी तिरुके, आमच्या व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय रामरावजी मामासाहेब, आमचे चेअरमन साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर असलेले सर्व शिक्षक वर्ग, मी आपल्या सर्वांची व्यक्तिशः दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर मला आवर्जून माहिती आहे की बऱ्याचदा कार्यक्रम जो वेळ या कार्यक्रमाचा निश्चित असतो त्याच्यामध्ये एखादा तास पुढे मागे होत असतो, पण मी आग्रह करून थोडा मला पुढे हैदराबादला आणि भारतीय जनता पार्टीची आज संध्याकाळी कोर कमिटीची बैठक असल्यामुळं मला पुढील कार्यक्रमाला जायचं जाण्यासाठी बंधनकारक आहे, त्यामुळे मी थोडं माननीय निटुरे साहेबांना आणि माननीय मंत्री महोदयांना आग्रह केला की आपण मला पुढे जाण्याची परवानगी द्यावी आणि मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करून मी पुढे जाऊ शकतो. त्यांनी परवानगी दिल्यामुळे मी या ठिकाणी आणि अध्यक्षांच्या परवानगीने या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतोय. खरं तर जिल्हा परिषदचे सर्व शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि योगायोग व्यासपीठावर माननीय मंत्री महोदय लातूर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये सर्वात ऐतिहासिक निर्णय घेणारे जिल्हा परिषदचे, त्यावेळेस मी जिल्हा परिषद आपल्या ताब्यामध्ये होते, रामभाऊ त्याचे उपाध्यक्ष होते, शिक्षण समितीचे ते प्रमुख होते, इथं नंतर दुसरे उपाध्यक्ष होते, चेअरमन. शिक्षकांच्या खऱ्या अर्थाने आपल्या ज्या काही मागण्या आहेत ते निश्चित सरकार म्हणून आम्ही पूर्ण करणार आहे, पण आपलं सरकार असताना शिक्षकांचा खऱ्या अर्थाने जो सन्मान होता तो आमच्या सरकारमध्ये दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये मंत्री महोदय आपण वेगळ्या एका नात्याने केलेला आहे. आपण बऱ्याचदा गोष्टी अनेकदा विसरून जातो. दोन हजार चौदाच्या पूर्वी शिक्षकांच्या समोर सर्वात मोठा प्रश्न काय होता की त्यांच्या बदल्यांचा जो प्रश्न होता हा सर्वात महत्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न. शिक्षकांना नेत्यांच्या दरवाजामध्ये जाण्याची परिस्थिती यापूर्वीच्या राज्यकर्त्यांनी निर्माण केली होती.
बदल्या म्हटले तर पंचायत समितीच्या सभापतीला वीस टक्केचा अधिकार, जिल्हा परिषदच्या अध्यक्षाला वीस टक्केचा अधिकार आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांची लूट हे त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याच्यापेक्षा वेदना देणारी कोणती गोष्ट होती की ज्यांना आपण गुरु म्हणायचो, जे आपल्याला मार्गदर्शन करतात, जे समाज घडवतात, समाजाच्या माध्यमातून राष्ट्र घडवतात, त्यांना राजकीय लोकांच्या दरवाजामध्ये दिवस दिवस बसावं लागायचं. ही परिस्थिती दोन हजार चौदाच्या पूर्वी होती. आणि मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, दोन हजार चौदाच्या नंतर त्या विभागामध्ये ज्या विभागाने हा निर्णय घेतला त्या विभागाचा जबाबदारी माझ्याकडे होती. आसिम गुप्ता त्या विभागाचे सेक्रेटरी होते आणि त्यावेळेस निर्णय झाला की इथून पुढे कोणत्याही बदल्या ह्या पोर्टल माध्यमातूनच केल्या जातील, कुणाच्या कोणत्याही नेत्याच्या दरवाजामध्ये शिक्षकाला जाण्याची वेळ येणार नाही. हा ऐतिहासिक निर्णय केला. मला आपल्या सर्व शिक्षक बांधवांना आवर्जून सांगायचं, जर तुम्ही निर्णय पाहिला, पंकजाताई त्या विभागाच्या मंत्री होत्या आणि पंकजाताई हा निर्णय करत असताना मंत्रिमंडळातले आमच्या सोबतचे अनेक सहकारी यांनी देखील सांगितलं, जर आपण लगाम जर सोडून दिली शिक्षक आपल्याकडे येणार नाही, पण आम्ही पंकजाताईला साथ देणार. आणि अजून देखील जर तुम्ही आसिफ गुप्तांना विचारलं तर एक मंत्री होता, त्याचं नाव होतं संभाजी पाटील, की त्यांनी त्याच्यावर स्वाक्षरी केली आणि सांगितलं की कॅबिनेटमध्ये हा निर्णय व्हायला पाहिजे. निश्चितपणे शिक्षकाचा सन्मान, स्वाभिमान वाढवण्याचं काम आहे. त्याच्यानंतर मी आपल्याला आवर्जून सांगतो, पूर्वीच्या काळामध्ये शिक्षकांचा पुरस्कार कसा दिला जायचा रामभाऊ? शिक्षकांचा पुरस्कार हा वेगळ्या माध्यमातून कोटा ठरवला जायचा, ह्याचे दोन, त्याचे चार, त्याचे पाच, खऱ्या अर्थाने सन्मान होत नव्हता. आपली जिल्हा परिषद झाल्यानंतर आमच्या सरकारमध्ये आम्ही पूर्ण प्रणाली बदलली आणि एक व्यवस्थितपणे समिती निर्माण केली आणि योग्य शिक्षकाचा त्या ठिकाणी सन्मान व्हायला पाहिजे ही भूमिका घेतली. मी आपल्या सर्वांना आवर्जून, वेळ फार कमी आहे, मला वेळेची मर्यादा आहे, पण आज या ठिकाणी बोलत असताना सर्व शिक्षक वर्गांना मला एवढीच एक विनंती करायची आहे की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेला समोर जायचे. माननीय निटुरे साहेब या ठिकाणी आहेत आणि इथं मंत्री महोदय, हे बघा, आम्हाला लपून छपून मला तरी बोलता येत नाही, माझा स्वभाव देखील तसा नाहीये. माझी विनंती आहे सर्व शिक्षक वर्गाला, जसं तुम्ही विद्यार्थ्यांचा रिपोर्ट कार्ड तयार करतात तसं तुम्ही राजकीय माणसाचा देखील रिपोर्ट कार्ड आपल्या मनामध्ये तयार केलेला आहे. आम्ही काम करत असताना कधी देखील आजपर्यंत आपल्याला माझा असेल, माननीय मंत्री महोदयांचा असेल, मला वाटत नाही की कुणाला काडीचा देखील त्रास झाला नसेल. आम्ही कधीच तुमच्या कामामध्ये हस्तक्षेप केला नाही. आम्हाला परत कोणती गोष्ट मला परत झाकून नाही बोलायचंय, पण आपण सर्व शिक्षक वर्ग या कार्यक्रमानंतर मंत्री महोदय कदाचित चार आठ दिवसामध्ये आचारसंहिता लागेल. अध्यक्ष महोदय, या पतसंस्थेचे जे अध्यक्ष आहेत, आचारसंहिता लागेल आपल्याला. आचारसंहिता लागल्यानंतर थेट आम्हाला आपल्याला बोलता येणार नाही, बरोबर आहे. पण आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आमच्या वतीने तर आहेच आहे, पण त्याच्या आधी आमचे माननीय मंत्री महोदय या भागामध्ये खऱ्या अर्थाने सांगतो, मंत्री महोदय, लातूर जिल्ह्याला मी देखील पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे. अमित देशमुख पण या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. जेवढा निधी त्यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये आणता आला नाही, तेवढा निधी तुम्ही या उदगीरला खेचून आणण्याचं काम आपले माननीय संजय बनसोडे साहेब. हे कुणी आम्ही बोलतोय म्हणून नाही, हे पासबुक असतं जसं बँकेचं पासबुक खोटं बोलत नाही. तुमची पतसंस्था आहे, एखादा व्यक्ती खरं खोटं बोलू शकतो, पण तुमचं पासबुक कधी खोटं बोलू शकत नाही. तर उदगीरच्या विकासाचं पासबुक आपण तपासा, लातूर शहराच्या विकासाचं पासबुक तपासा, दोघांची तुलना करा. ते दहा, त्यांनी मी म्हणतो पाच वर्ष म्हणत नाही मंत्री महोदय, त्यांचे दहा वर्ष एका बाजूला आणि यांचे पाच वर्ष एका बाजूला, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विकास आहे. आणि कुणी जरी काय सांगितलं, मंत्री महोदय तुमच्या प्रचाराचा नारळ फोडायला येण्याची जबाबदारी संभाजी पाटलाची असणार आहे आणि संभाजी पाटलाच्या प्रचाराचा नारळ फोडण्याची जबाबदारी ही तुमची असणार आहे. लोक निवडणुका आल्यानंतर वेगवेगळ्या गोष्टी घेऊन पुढे मांडायचा प्रयत्न करतात, पण आम्ही दोघं सरकारमध्ये एकत्रित आहोत आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने परत आपण आम्हाला पाठवणार आहात का नाही? एकदा हो असलं तर आशीर्वाद द्या, आचारसंहिता अजून लागायचे. तुमचा आशीर्वाद म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. मंत्री महोदय, हा चमत्कार तुम्हाला मला माहित नाही किती असतो किती माहित नाही. आमची जिल्हा परिषद येण्याच्या मागं जर कुणाचं श्रेय असेल तर इथं बसणाऱ्या सर्व शिक्षक वर्गाचं श्रेय. आणि मी आपल्याला आवर्जून सांगतो, येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण दोघं पण असणार आहे. हे बघा, आम्ही तर निलंग्यामध्ये निर्णय केलाय की येणाऱ्या काळामध्ये शिक्षकांनी शिकवण्याच्या पलीकड कोणतंच काम करायचं नाही. त्यांना जे दुसरे काम दिले ते काम बाजूला करण्याचा जबाबदारी मी घेतली आहे. तसंच आपल्याला आपल्या भाषणातून तुम्हाला देखील शिक्षकांना त्या ठिकाणी वचन द्यावं लागेल की येणाऱ्या काळामध्ये शिक्षकांना शिक्षक शिकवण्याच्या व्यतिरिक्त जे जे काम असतील ते आपण सरकारमध्ये, आपल्या सरकारमध्ये ते कमी करण्याचं काम आपण मिळून घेण्याची जबाबदारी घ्यावं लागेल. मी अधिकचा वेळ घेणार नाही, पण आम्ही सर्वजण पूर्ण ताकदीने सर्व शिक्षकांच्या प्रश्नासाठी आपल्या सोबत असणारे आणि आमच्या भविष्यातील लढाईसाठी आपल्या सर्वांचा आशीर्वाद आपण आमच्या पाठीशी द्याल एवढी एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. माननीय माननीय निटुरे साहेबांनी माझ्याकडे फार महत्वाची मीटिंग होती, मला कोर कमिटीची बैठक होती, पण सावकारांचा कधी कधीच कोणता शब्द दिला नाही. त्यांनी मला सांगितलं, फक्त एक फोन आला, सावकार म्हटले आमची बैठक आहे. म्हटलं सावकार तुम्ही सांगितलं काही जरी काम असलं तरी मी येऊन इथं आपल्याला भेटून आणि आपल्याला शुभेच्छा देऊन या ठिकाणी जाणार आहे. परत एकदा आपल्या सर्व शिक्षक वर्गाचं जे आपण सर्वांनी स्वागत सत्कार केला त्यासाठी सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.